थेट उत्तर प्रदेशामध्ये जाऊयात, कारण एक्सप्रेस वे वरती आता ही जी लढाऊ विमानं आहेत ती उतरणार आहेत. सध्याची ही दृश्य आपण बघतोय गंगा एक्सप्रेसवे वरती हवाई दलाकडून सध्या चाचणी केली जाते. हा एक सराव सुद्धा केला जातोय. जॅग्वार, मिराज यासारखी जी महत्वाची जी विमानं आहेत जी युद्धाच्या वेळेला वापरली जाऊ शकतात, ही लढाऊ विमानं यांचा सराव सध्या इथे सुरू आहे. आणि आज हा गंगा एक्सप्रेसवे हा धावपट्टी म्हणून याचा वापर केला जाणार आहे आणि त्याच ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय. लढाऊ विमानांचं लँडिंग आणि टेकऑफ हे याच गंगा एक्सप्रेस वरती केलं जाईल. राफेल, मिराज, जॅग्वार आणि इतर लढाऊ विमानं सुद्धा आता इथे उतरणार आहेत. खरं तर भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये अशाच पद्धतीचा युद्ध सराव सुरू आहे आणि सध्या आपण वायुदलाचं हे शक्तिप्रदर्शन बघतोय उत्तर प्रदेशामधल्या गंगा एक्सप्रेसवेवरचं. हवाई दलाकडून चाचणी केली जाते, युद्ध सराव सध्या पार पडतोय आणि यामध्ये भारताच्या ताफ्यामध्ये असणारी जी लढाऊ विमानं आहेत, राफेल, जॅग्वार आणि मिराज या महत्वाच्या विमानांचं लँडिंग आणि टेकऑफ असं केलं जाणार आहे. त्यामुळे महामार्गाला आता धावपट्टीचं स्वरूप आलंय.